श्री स्वामी समर्थ. शुभ गुरुवार. गुड मॉर्निंग सर्वांना. सगळ्या गोडताईंचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. इकडे आरो चाललेलं आहे खेळायचं. आज सकाळी सकाळी खूप थंडी आहे इकडं, पण तरी पण सकाळी सकाळी कपडे धुतलेत, कारण आज घरात आहे मला खूप काम. घरातलं सगळं आवरायचं पण आहे. काल थोडंफार आवरलं किचनमधलं सगळं, पण बाकीचं आवरायचं आणि मग पूजा वगैरे करायची. पूजेचं सामान वगैरे मी रात्रीच आणून ठेवलं होतं सगळं, कारण की सकाळी सकाळी खूप गडबड होते. काल ब्लॉग शूट केला होता मी, पण व्हिडिओ चालू करून ठेवला होता. ॲक्च्युली कॅमेरा फक्त चालू करून ठेवला होता, पण व्हिडिओ ऑन करायचा राहिला होता. त्यामुळे मला वाटलं तिकडे शूटिंग सुरू आहे, पण माझ्या मोबाईलमध्ये काहीच शूट झालं नाही. माझं सगळं किचनमधलं मी किचन अख्खं साफ केलं होतं, पण शूट काहीच झालं नाही. चला तर इकडे दूध घेऊन आले सकाळी जाऊन, कपडे वगैरे धुतले आणि मग दूध आणलं. दूध तापायला ठेवलं. 4-5 दिवस झाले काहीतरी प्रॉब्लेम झाला की माझ्याकडून दूधच उतू जाते. चुकून माझ्याकडून गॅस फुल राहतो, गॅस बारीक केला तरी पण दूध उतू जाते. त्यामुळे मी आज आठवणीने गॅस बारीक केला. खिचडी वगैरे सकाळीच बनवली होती, कारण ह्यांना नाश्त्याला खिचडी दिली. त्यांनी काही टिफिन नेला नव्हता, कारण ते दुपारीच घरी येणार होते आज. इकडे आरवसोबत खेळायला त्या पोरी आलेल्या, त्यांना पण खिचडी दिली खायला, त्यांच्यासोबत दादू पण खायला म्हणून. कारण की आरवचं असं आहे की हाताने खात नाही तो, त्याला चारावं लागतं. मग असं कोण असेल त्याच्यासोबत तर मग तो खातो एकमेकांच्या नादाने. खिचडी त्याला आवडते, दूध साखर टाकून जर दिली खिचडी तर तो हाताने खातो. त्यांना इकडे TV लावून दिला आणि शिवा बघत बघत मग ते खात बसतील, कारण आरवला शिवा बघायला आवडतं. इकडे मोबाईलमध्ये बघून त्यांचा काहीतरी ड्रामा चालला होता. मी कॅमेरा चालू केला की सगळे म्हणतात हे काय करताय तुम्ही नक्की, कारण की अजून कोणाला एवढं माहिती नाही की मी ब्लॉग सुरू केलेले आहेत. आणि शेजारचे पण कोण जर अचानक आले तर मला कॅमेरा लगेच बंद करावा लागतो, कारण की ते 100 प्रश्न विचारत असतात की काय करतात तुम्ही, काय करतात तुम्ही, मग हे शूट करून तुम्ही कोणाला दाखवतात, कशावर टाकतात, कशासाठी टाकतात, खूप विचारतात. आणि कसं असतं आपण म्हणजे ज्या लोकांना माहिती आहे की यूट्यूब चॅनलमधून काही इन्कम वगैरे मिळतो किंवा हा मी टाईमपास किंवा ओव्हर काय करत नाही आहे, ते लोकं समजून घेतात. पण हे बाकीचे ज्या ज्या लोक म्हणजे प्रत्येकाच्या मेंटॅलिटीवर आधारित आहे ते. बाकीचे लोकं मग बोलतात काय करते हिला काही काम नाही म्हणून ही असले धंदे करते, असं काही लोकांना वाटतं. त्यामुळं मग मी पण कोणाला जास्त सांगत नाही की माझे व्हिडिओ यूट्यूबला वगैरे अपलोड करते वगैरे असं काही. त्यामुळे कॅमेरा सुरू असला की सगळे त्या कॅमेऱ्याकडेच बघत असतात की काय करतात ह्या आणि काय करतात ह्या. इकडे त्यांना शिवा लावून दिलं मी आणि मग शिवा बघत बघत आरव खिचडी खात होता. तोपर्यंत म्हटलं किचनमधलं आवरून घ्यावं. आज फक्त खिचडी केली होती तरी पण इतका पसारा पडला होता किचनवर आणि भांडे पण खूप होते आज. कालच मी सगळी मान्य आवरली होती.
किचनमधलं काम पटपट होतं मला. किचनमधल्या कामाला किंवा स्वयंपाकाला, कपड्याला एवढा वेळ लागत नाही, पण देवपूजा करायला मला रोजच तेवढा वेळ लागतो. रोजच्या देवपूजेला मला 1 तास लागतो. आणि मग एक्स्ट्रा पूजा वगैरे असेल तर मग ती पूजा हे मांडायची, त्यात 2-2.5 तास मला लागतातच पूजा पकडून रोजची. त्याच्यामुळे मग मी म्हटलं सकाळी सकाळी सगळी कामं आधी उरकून घेते आणि मग पूजा करते. नाहीतर मग हे सगळी कामं करून जर आधी देवाकडे गेलं पूजा करायला की मग असं वाटतं की ते काम राहिले, हे काम राहिले, मग सगळं लक्ष तिकडे लागतं माझं. म्हणून मी आधी हे कामं उरकून घेते आणि मग पूजेला सुरुवात करते. म्हणजे शांत मनाने पूजा तरी करता येते. कारण माझं रोजचं रुटीन असंच आहे की रोज मी आधी स्वयंपाक, भांडे, कपडे, किचन वाटा, फरशी सगळं करते आणि मग 9:30-10 वाजतात मला देवपूजा वगैरे करायला. पण नंतर मी निवांतच करते, कारण की मग मला जप करायचं असतं, पुस्तकाचंच असतं आणि मग हे कामं ठेवून ते करता येत नाही मला, खूप गडबड होते. म्हणून मी माझी सगळी कामं उरकते आणि मग देवपूजा करत असते. आज पण मी आधी सगळी कामं वगैरे उरकून घेतली आणि मग पूजेला सुरुवात केली. मागच्या गुरुवारी पूजा मांडायची नव्हती, त्यामुळे मी निवांत होते, पण आज लवकर उठले होते. आणि इकडे 2 दिवस झाले खूप थंडी सुरू झालेली आहे. इकडे आरव काय सायकलवरून पडला खेळताना, त्याच्या पायाला लागलं, तो लागला रडायला. आता आज मला दिवसभर काम आहे म्हणून आरवचं असंच असतं, जेव्हा मला काम असतं तेव्हा तो, मी त्याचं काय गुणधर्म आहे हे कळत नाही मला, पण तो रडतच राहतो, सारखं सारखं रडतो. एक काम असलं की दोन काम अडवून ठेवतो. तिकडे स्वराची बस येईल आता म्हणून ती खाली गेली होती, तिची बस येते 10 वाजताच. त्या पोरी होत्या त्याच्यासोबत 10 वाजेपर्यंत खेळायला, त्या निघून गेल्या. आता शाळेत जायचे म्हणून की लगेच तो त्यांना हाका मारायला, दिदी ये दिदी ये. आता त्या जातील शाळेत, मग हा दिवसभर बसला एकटाच खेळत. आता त्याची असं अपेक्षा असते की मम्मीने त्याला घेऊन बसलं पाहिजे. नेमकं मला काम होतं. आणि इतर वेळ तो एवढा छान खेळतो की 2-2 3-3 तास तो दिवाणवरून जात नाही. मी त्याला उगाचच म्हणते, आरव किती वेळ खेळतो, ये माझ्याजवळ, ये माझ्याजवळ. तो म्हणतो थांब मम्मी खेळू दे, थांब मम्मी खेळू दे. पण ज्या दिवशी मला काम असेल त्या दिवशी तो हमखास सारखा रडतो, किरकिर करतो आणि घेऊन बस म्हणतो. मग त्याला मी इकडे किचनमध्येच माझ्याजवळ उभं केलं, त्याच्याशी गप्पा मारत मारत भांडे मांडणीला लावून घेतले. किचनमध्ये शूट करायचा हा प्रॉब्लेम आहे की ह्या खिडकीतून खूप प्रकाश येतो आणि जर मी जर मोबाईल फ्रीजवर सेट केला तर मग सगळं इकडे खिडकीचाच उजेड पडतो मोबाईलमध्ये आणि काही व्यवस्थित दिसत नाही, शूट होत नाही. आणि किचन ओट्यावर ठेवलं पूर्ण किचन ओटा शूट होत नाही. मांडणीवर पण ठेवलं तर किचन त्या खिडकीचाच उजेड पडतो, त्यामुळे नेमका मोबाईल कुठे सेट करायचा हे अजूनसुद्धा मला समजत नाही आहे. पण ठीक आहे म्हटलं, जसं होईल तसं. इकडे आरव फ्रीजमध्ये काहीतरी शोधत होता, त्याला खायचं होतं काहीतरी म्हणून, कारण त्याला जर काही भूक लागली की डायरेक्ट जातो आणि फ्रीज उघडतो, काय खायला आहे का बघतो फ्रीजमध्ये म्हणून. त्याला असं वाटतं सगळं जे खायला असतं ते फ्रीजमध्येच ठेवलेलं असतं.
आणि त्यामुळे भूक लागली की यायचा आणि फ्रीज उघडायचा. काहीतरी घेऊन तो गेला निघून. भांडे वगैरे मान्य लावून घेतले. कालच सगळी मान्य चकाचक केली होती मी, पण इथं असा प्रॉब्लेम आहे की वरती म्हणजे मी तिसऱ्या फ्लोअरला राहते आणि वरती लगेच टेरेसच आहे. मग तिथून त्या किचनच्या खिडकीतून एवढी धूळ येते आणि शक्यतो किचनची खिडकी जास्त उघडी पण ठेवत नाही मी. एखाद दिवशी जर चुकून राहिली तर मग राहते उघडी, नाही तर मग जास्त उघडी नसते किचनची खिडकी. पण उघडी राहते, त्याच्यातून इतकी धूळ येते, 4-5 दिवसात ह्या भांड्यावर लगेच थर असतो. आणि आम्हाला काही 2-3 माणसं असल्यामुळे एवढी भांडी वापरायला लागत नाहीत, पण मान्य आहे आता 2-2 मान्य आहेत म्हणून मग त्या मान्य रिकाम्या कशा ठेवायच्या ना, म्हणून मी जे भांडे भरून ठेवले होते ते पण खाली काढून फक्त शोसाठी मान्य लावून ठेवलेले आहेत सगळे. तर बघा माझी मान्य कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. छोटंसं किचन आहे पण व्यवस्थित ठेवलं मी. काल सगळं आवरून झालं होतं. इकडे बघा आता किचनमधलं सगळं आवरलं आणि मी हॉलमध्ये आले देवपूजा करण्यासाठी. आरवने कालची सगळी रांगोळी विस्कटून टाकली होती, त्याच्यामुळे तो ABCD काढत बसला होता. आरवला रांगोळी मोडायला अतिशय आवडते. दारातसुद्धा रांगोळी मी काढते. हा गपचूप बाहेर जातो आणि सगळ्या रांगोळीवर बोटं उठवत बसतो. इकडे देवीला वस्त्र नव्हतं, कारण की मी विकतचं वस्त्र आणतच नाही, कारण ते विकतचं भेटतं 200-250 रुपयाला आणि दर गुरुवारी तेच लावावं लागतं. आरव सारखा मोबाईल हलवत होता, त्याच्यामुळे मला सारखा कॅमेरा पण सेट करायला लागत होता. नवीन वस्त्र विकत आणत नाही मी, कारण की हे साडीचंच बनवत असते. साडीपेक्षा जर तुमच्याकडे पीस असेल असा एकदम कडक कॉटनचा वगैरे डिझाईनचा, तर मग ते खूपच छान त्याच्या प्लेट्स पडतात. आता ही साडी असल्यामुळे ह्याचे जास्त प्लेट्स पडत नाहीत आणि त्यात खूप जाड जाड दिसतात. मग मी आज एक डोकं चालवलं होतं, पदराचा भाग वरती केला, ऑरेंज कलर आता नेक्स्ट गुरुवारी वरती करायचा. असं जुगाड करून मग हे साडीचं असं जुगाड करून मी हे वस्त्र बनवते. दोन्ही साईडला तात्पुरते चिमटे लावायचे, मध्ये एक पिन लावून ते टक करून घेतलं. तांब्याचा मोठा तांब्या घेतला, त्याच्यामध्ये पाणी वगैरे ठेवून ते सगळं अक्षता वगैरे टाकून मग त्याच्यावर नारळ ठेवायचा आणि त्याला ती साडी लावायची. इकडे पूजा मांडण्याच्या अगोदर खाली स्वस्तिक काढावं म्हणून स्वस्तिक काढली, त्याच्यावर अक्षता व्हायला. पूजा आज पाटावरच मांडायची होती, कारण प्रॉब्लेम असा होता की चौरंग वरती ठेवला होता टेबलवर आणि त्याच्यावर मंदिर ठेवलं होतं. कारण मंदिर असं झालंय, टेबलवर ठेवलं डायरेक्ट तर पूजा करताना रोज मला वाकावं लागतं, धड उभं पण राहता येत नाही, धड बसता पण येत नाही पूजा करताना. म्हणून मी चौरंग ठेवून थोडं उंच केलं आहे. आता उभं राहूनच पूजा करते मी रोज. हे बघा हे असं केलेलं आहे. फक्त थोडासा नारळ जो असतो तो थोडा गोल आकाराचा घेतला की मग हे खूप छान व्यवस्थित बसतं आणि त्याच्यापुढे त्याच्यानंतर मग ते देवीचा जो मुखवटा असतो तो पण खूप छान बसतो. मी काही मुखवटा चेंज केलेला नाही, हा मागच्या वर्षी जो मुखवटा होता तोच मुखवटा या वर्षी पण यूज करणार आहे मी.
हे बघा, हे असं केलं, दोन्ही साईडला जर पिना लावल्या तर ते खूपच पूर्ण छान दिसतं. ते पूर्ण सेट झाल्यानंतर मी दाखवेन तुम्हाला, कारण की एवढं सगळं सविस्तरमध्ये शूट करायला केलं असं तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. इकडे गणपती बाप्पाची स्थापना देवाच्या उजव्या साईडला केली आहे आणि लक्ष्मीच्या प्रिय कवड्या. हे सगळं पूजा मी उजव्या हाताने करत आहे, पण व्हिडिओमध्ये तुम्हाला डाव्या हाताने दिसत असेल तर तसं काही नाही आहे, नाही तर तुम्ही परत म्हणसाल ताई डाव्या हाताने तुम्ही पूजा कशी करताय, अशी कमेंट्स परत येईल, म्हणून आधीच सांगते. सिम्पलच पूजा मांडली होती, पण हे असंच वस्त्र मी लावत असते दरवर्षी साडीचं बनवून. दर गुरुवारी वेगवेगळ्या साड्या <clears throat> लावायच्या किंवा मग थोडंसं काहीतरी चेंज करायचं. इकडे रांगोळी काढायची होती मला, पण ते जे रांगोळीचं जे आणलं होतं त्यात काय कोनमध्ये रांगोळी व्यवस्थित पडतच नव्हती, त्यामुळे म्हटलं जाऊ दे आता हातानेच काढावी. एवढी काय मला छान रांगोळी जमत नाही, पण जशी जमते तशीच, कारण रांगोळी वगैरे काढल्याशिवाय पूजा वगैरे म्हणजे पूजा पूर्ण होतच नाही मांडलेली रांगोळी काढल्याशिवाय, असं मला तर वाटतं. कारण माझी प्रत्येक पूजेमध्ये वगैरे रांगोळी काढते, तरी आज मी खूप शॉर्टमध्ये काढलेली आहे. इकडे आज गुरुवार पण होता आणि गुरुवारी तर हे उंबरठा लेपन करायचंच हळदीने छान चांगलं असतं आपल्यासाठीच. आणि या हळदीमध्ये हे घातलेलं आहे मी गुलाब पाणी मिक्स करून, चंदन आणि गुलाब, चंदन पावडर आणि गुलाब पाणी मिक्स करून ते उंबरठा लेपन केलं. अमावस्या पौर्णिमेला केलेलं चांगलं असतं म्हणून मी अमावस्या पौर्णिमेला करते. आणि आज गुरुवार होता स्वामींचा पण आणि पूजा पण होती, त्यामुळे मी आज केलं होतं. संध्याकाळच्या 5 वाजल्या होत्या. मग आरवला हे ट्युशनला सोडायला घेऊन गेले आणि आरव नव्हता म्हणून मी लगेच पूजा वाचायला बसले, कारण परत आरव आल्यावर मला सारखं पुस्तक ओढतो, तो माझ्या मांडीवर बसतो आणि लक्ष लागू देत नाही काय नाही, म्हणून मी पटकन पुस्तक वाचून घेतलं, लक्ष्मी मंत्रात जप करून घेतला आणि मग आरव आल्यानंतर आरती करायची. कारण आरवला आधी सांगितलं होतं मी आपण बाप्पाची आरती संध्याकाळी करायची आणि तो ट्युशनमध्ये आला की ट्युशनमधून आला की आरती करणार डबल, त्यामुळे आत्ता काही आरती नाही करायची, संध्याकाळी आरती करायची. आता फक्त मी पूजा आणि जप करून घेतला होता. इकडे हे आले होते कामावरून, मग ह्यांचं चाललं होतं. आरवला सोडून आले आणि मग ह्यांनी चहा बनवला, कारण की हे मला म्हणले तू आज खूप काम केलं आहे तर मी आज चहा बनवतो. कधीतरी हे बनवतात त्यांचा मूड असल्यावर, आणि मी काय चहा पित नाही, त्यामुळे ते त्यांच्यापुरता चहा बनवत होते. मी ठेवलं होतं दूध तापायला आणि हॉलमध्ये गेले काहीतरी काम होतं म्हणून तेवढ्या वेळात दूध गेलं माझ्याकडून उतू. रोजच जाते 4-5 दिवस आले. तर चला बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. ब्लॉग आवडला तर लाईक करा, कमेंट्स करा. बाय.